ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या त्या ऑफरनंतर शरद पवार यांचे मोठं वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. देशाचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्धव ठाकरे व शरद पवार यांना थेट ऑफर देत त्यांना शिंदे यांच्या शिवसेनेसोबत उद्धव ठाकरे यांना तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत शरद पवार यांना येण्याचे एका सभेत जाहीर ऑफर दिलेली आहे. विशेष म्हणजे या ऑफरनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरदचंद्र पवार यांनी मोठे विधान केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले शरद पवार. याबाबत एका पत्रकार परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या ऑफर संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांना विचारले असता ते म्हणाले की ज्यांचा लोकशाहीवर विश्वास नाही त्यांच्यासोबत कधीही जाणार नाही. मोदी करीत असलेली विधाने देशाच्या ऐक्य दृष्टीने घातक आहेत. त्यांचा विचार देशासाठी घातक आहे. अशांसोबत आम्ही जाऊ शकत नाही. देशातील लोकशाही मोदी यांच्यामुळे संकटात आली असल्याची टीका शरद पवार यांनी केली असून देशातील संसदीय लोकशाही मोदी यांच्यामुळे संकटात आली असून जनमत त्यांच्या विरोधात आहे. आम्ही नेहरू गांधी यांची विचारसरणी मानणारे आहोत, त्यामुळे भाजपसोबत जाण्याचा प्रश्नच येत नाही, असे म्हणत त्यांनी शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेली ऑफर फेटाळलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या वेगळ्या भूमिकेनंतर शिवसेनेत उद्धव ठाकरे गट विरुद्ध एकनाथ शिंदे गट असे दोन गट पडले. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदाच शिवसेनेत दोन गट पडल्याचे पाहायला मिळाले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील अजित पवार यांच्या वेगळ्या भूमिकेनंतर शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गट असे दोन गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पाहायला मिळाले. त्यामुळे सध्या तरी महाराष्ट्रात सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीनिमित्त शिवसेना शिंदे गट विरुद्ध उद्धव ठाकरे गट तर अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट असे थेट सामने होत असले तरी यातच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्धव ठाकरे व शरद पवार यांना थेट पुन्हा एकत्र येण्याचे आवाहन केलेले आहे. ते ऑफरला सध्या तरी शरद पवार यांनी नकार दिलेला असला तरी याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.